Preview.
नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
का पैशाचा पाऊस पडला, नेमकं तुम्हाला काय वाटतंय?
नाही, याच्यामध्ये जातीपातीचं तर इलेक्शन होतंच, पण ज्या प्रकारे पैशाचा जे पाऊस पडला ते बरोबर आहे, ते पैशाचा पाऊस पडलाच. आणि तोपर्यंत इलेक्शन अशा पद्धतीनं मी तर म्हणतो आपले इलेक्शन महाराष्ट्राचं इलेक्शन आज जी जेवढे बाहेर देशातले लोक आहेत ते महाराष्ट्राच्या इलेक्शनला बघून हसायलेत.
हां. हं.
दुसरी गोष्ट अशी आहे की आज ज्या प्रकारानं यानं पैसे वाटप करण्यात आले, खुलेआम लोकांनी पैसे घेतले, मी तर म्हणतो की ज्या लायकीचे आम्हाला जे समजत होते का त्याच लायकीचे आम्ही आहेत, खरंच आहेत.
हं. हं.
आणि खरंच आज फुले शाहू आंबेडकर आज जिवंत असते तर आज परत मेले असते हे बघून.
हे जर जिवंत असते. हं.
कारण लोकांना माहीतच नाही की आपल्याला मताचा अधिकार हे कशामुळं दिलेला आहे हे समजून घेतलंच नाही. फक्त काही लोक म्हणले बी तुमचे पिशवी आणि बॉटल झाली की तुम्ही मतदान देता, आणि ते खरंच आहे, त्याच लायकीचे आम्ही आहेत. आणि इलेक्शन पार पडलं, सर्वांना मतदान केलं, त्यांच्याबद्दल सर्वांचे आभार आहेत. आम चांगल्या पद्धतीचे इलेक
शेतकऱ्यांच्या मुद्द्यासंदर्भातलं काय बोलायचं आहे का तुम्हाला?
शेतकरी शेतकऱ्याच्या मुद्द्यामध्ये काय बोलावं आता, शेतकरी सर्वांनीच पैसे घेऊन मतदान केले, आता ते कुण्या तोंडाने हमी भाव मागतील का, कुण्या तोंडानं
हां. ठीक आहे.
शेताची उत्पन्न वाढन, याच्यावर कुठल्या कृषी अधिकाऱ्या याच्यामध्ये जास्तीत जास्त भरती झाली पाहिजे, शेतकऱ्याबद्दल प्रत्येक कृषी कृषी अधिकारी पोहोचला पाहिजे, हे याच्यावर कुणी बोलायला तयार नाही.
हं.
आजकाल निवडणुकीमध्ये फक्त फक्त ना फक्त ते पिक्चरमध्ये कसं असतंय, विकासाचे विकासाचे मुद्दे नाहीतच, विकास विकासाचे मुद्दे तर कुणी केलेच नाही, फक्त घराणेशाही, डुकरं मांजरं कुत्रे ह्याच पद्धतीनं बोलणं, आणि लोकाला हेच पाहिजे.
विकासाचे मुद्दे विकासाचे मुद्दे कोणी दिसले का तुम्हाला? का पैसे दिसले फक्त?
कोण कुणाला जास्त बोलते त्याला टाळ्या वाजवायला त्या अटे ते पिक्चरमध्ये असते ना, ते एन्जॉयमेंट असते, एंटरटेनमेंट जास्त पाहिजे. आज त्याच्यावरच लोक बघतात आणि त्याच्यावरच टाळ्या वाजवतात, बाकी त्यांना काही घेणं देणं नाही की कुठं काही झालं पाहिजे, विकास झाला पाहिजे, हॉ हॉस्पिटलमध्ये भरती झाली पाहिजे किंवा कृषी विद्यापीठामध्ये भरत्या झाल्या पाहिजे किंवा महानगरपालिकेमध्ये क्लीन. आता बाहेर देशातले ल दे देश बघा किती क्लीन असतात, आपल्या आपल्या इकडचे युवक जाऊन तिकडच्या कंट्रीचं नाव घेता, आणि इथंसुद्धा करू शकतो ना आपण, का करू शकत नाही? याच्यावर कोणी बोलायला तयार नाही.
सगळ्यात जास्त क्लीन सिटीवर लक्ष देतात बाहेरचे देश. कारण महानगरपालिकेमध्ये भरती केली. आज मला सांगा, प्रायव्हेटेशन सगळं खतम झाले, आरक्षण बी कुणाला हे करणार, आरक्षण बी कुठं राहिले? आज एवढे शाळा बंद पडल्यात, याचं काही हेत नाही. आता तुम्ही काही देणं, लाडकी बहीण दिली, कुणी कोणतं एकवीसशे देणार, ते म्हणते तेवीसशे देणार, पण हे म्हणणार नाही की जास्त जास्त आपण शाळा महिलांना रोजगार कसं देता येईल किंवा याच्यावर कुणी बोलायला तयार नाही. फक्त वरचे आरोग्य, शिक्षण याच्यावर काही लोकांना घेणं देणं नाही, काहीच घेणं देणं नाही.
आरोग्य, शिक्षण, महागाई,
फक्त आजचं बघायचं, उद्याचं काहीच नाही. ह्या पद्धतीचं इलेक्शन आहे आणि आपल्या इलेक्शनला, महाराष्ट्राच्या इलेक्शनला बघून खरंच बाहेरचे देश हसायलेत. त्यांनी पैसा कुठून आणला, काय आणला यांना काहीही माहीत नाही आहे. फक्त पैशाची उधाळ झाली, पैशाचा सगळा पाऊस पडला, प्रत्येकजण आपल्या याच्यातच होतं, त्याच नशामध्ये होतं.
लाडक्या बहिणीनं काही भावाची निवड केली का असं वाटतंय का तुम्हाला काही?
लाडक्या बहिणीनं भावाची निवड केली बी असेल, पण लाडक्या बहिणीला एकच माहीत नाही की लाडक्या भावानं जे तुम्हाला पैसे दिलेत हे सर्व सर्वसामान्य वर्गावरच बोजा पडलेला आहे आणि हे बोजा उचलता उचलता नाही कमरी मोडल्या सगळ्यांच्या, तर काही बोलायला काही हे नाही.
काय वाटतंय आणखी तुम्हाला आता अं, उद्या निव- उद्या निकाल लागणार आहे, महाविकास आघाडीचं सरकार येईल, महायुती महायुतीचं सरकार येईल, पण अं, काय वाटतंय तुम्हाला की तुमच्या कोणत्या सर अं, श- अं, महाविकास आघाडीकडून तुम्हाला अपेक्षा आहेत की काहीतरी महाराष्ट्रात नीट करतील, महाराष्ट्रातल्या तरुणांसाठी काय करतील, शेतकऱ्यांसाठी काय करतील, का महायुतीकडून?
हम्म. हम्म. कुठलीच आघाडी, पहिलीच त्याची भूमिका बघा, कुठल्याच आघाड्या कुठलीच आघाडी कुठ काहीच करू शकत नाही. आणि असा पैशाचा उ हे केल्यावर ते काय विकास करणार देशाचा आणि काय प्रगती करणार देशाची, काहीच करू शकत नाहीत. फक्त त्यांना कशाही पद्धतीनं काहीही करून फक्त सत्तेवर जायचं आहे. कोण काय करीन, कसं जाईन, फक्त त्यांना सत्तेवर जायचं, बस एवढंच आहे. सत्तेच्या गेल्याच्यानंतर पाच वर्ष काय करणार कोणी त्याला विचारणार नाही, काही नाही, काही नाही. आणि ही पब्लिक विचारत बी नाही, काही करणार काही बी करा, ते हेच करणार. जातीपाती हे ते ते एकूण एकामध्ये भावाभावामध्ये भांडणं लावायचं काम केलं आहे. एक भाऊ इकडं आहे, एक भाऊ तिकडं आहे, सगळं सगळं हेच झालं आहे. आज खरंच भावात भाऊ राहिला नाही. ह्या एवढं बेकार इलेक्शन झालं. मी ते ह्या इलेक्शनचा अशा टाईमानं अशा जर पैशाचा पाऊस पाडून जर तुम्ही इलेक्शन लढवत असताल तर याच्यासारखं मी तर म्हणतो देशाला सगळ्यात मोठं हानिकारक आहे आहे.
काय आवाहन कराल आता तुम्ही नागरिकांना?
काय नागरिकांना काय आवाहन करणार की फक्त थोडंसं पुढच्या पिढीचा विचार करा, पुढचा विचार करा आणि जास्तीत जास्त शाळा याच्यावर भार द्या, विकासावर भार द्या. आणि आपल्याला पाहिजे काय, एक आरोग्य, एक शिक्षण.
त्याच्यावर जर लक्ष दिलं पब्लिकनं, ते आजचे छोटे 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 सोन्याचे तुकडे याच्यात बसण्यापेक्षा इग्नोर करून जर पुढे गेला तर देश सोन्याची चिडिया बनल. आणि काय हे काहीच करू शकत नाही. आज बघा ना, कुणीच काय करू शकत नाही, कुठलीच आघाडी काय करू शकत नाही. त्या प्रकाराने आज तुम्ही माणसं विकत घ्यायलात, मतदान विकायलात, विकत घ्यायलात आणि परत आम्ही निवडून आलोत म्हणतात.
महामानवांच्या विचारांना तिलांजली दिली का?
खरंच आज आम्हाला माफी मागायचा सुद्धा अधिकार नाही त्यांना, कारण आम्ही एवढ्या खालच्या पातळीवर आज गेलो. आज आम्हाला त्यांना माफीसुद्धा मागायला अधिकारसुद्धा राहिलेला नाही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.